शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. उडाली.
एक थेट स हाय मा कॅ श पुढे चॅट जया ब्लॉग.
नमस्कार ताई, धन्यवाद धन्यवाद.
लाईक डन बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
श तत्व जे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
झाला का चहा पाणी? जयाताई
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहे जयताई तुम्ही? इथं आमच्या गावात मस्जिद आहे म्हणून मस्जिदचा जास्त आवाज आहे.
निर्माण क- चॅट जया ब्लॉग. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ.
Jaya blog. Like done ब जे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
झाला का चहा पाणी वगैरे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट जया ब्लॉग. कोणाला ब्ल्यू दिलं नाही ना, नाहीतर परत ओढून टाकेल मला. बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
नाही हो ताई, कोणाला नाही दिलं. काही विशेष काढू नका ते आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
टर्मिनल कोणाचा विशेष काढूच नका.
जया ब्लॉग. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
जया ब्लॉग. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
जया ब्लॉग. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
जया ब्लॉग. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी जया ब्लॉग.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. जया ब्लॉग.
धन्यवाद ताई.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आज यार लय जेवलो मी. मठ्ठा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुलाबजाम, भात, उडदाचा पापूड, चपाती, वरण. <laughs>
निर चॅट जया ब्लॉग. श्री स्वामी सम जया ब्लॉग.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. जबरदस्त मठ्ठा होता बा.
निर चॅट जया ब्लॉग. श्री स्वामी स- जया ब्लॉग.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स- चॅट पर्याय निर श- निर चॅट जया ब्लॉग. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी जया ब्लॉग.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई.
श्री स्वामी समर्थ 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 श्री जया ब्लॉग.
अरे या बापरे, अरे एवढे गाडी फास्ट नका आणू रे पाबे.
श्री स्वामी समर्थ श्री जया ब्लॉग.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वा जया ब्लॉग. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. ताई. बाकीच्यांनी पण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
सक्रिय करण्यासाठी जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श- जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री Swami Samarth Shri Swami चॅट पर नि चॅट जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ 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 बटन.
कसे आहेत ताई तुम्ही? श्री स्वामी समर्थ. वा ताई, thank you आल्याबद्दल. झालं का नाही जेवण? पण ताई चॉकलेटची बरणी मला पाहिजे. मला हॅपी चॉकलेट आवडते, नाही ते पान पराग कोणतं नाही पान काय म्हणते त्याला, पान बनारस चॉकलेट आवडते बुवा ताई मला.
सक्रिय कर जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श- जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श- जया ब्लॉग श्री स्वामी जया ब्लॉग श्री स्वामी स- चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> मला पान बनारस चॉकलेट आवडतं. चाय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. मला पान पराग चॉकलेट आवडते ताई, नाही पान बनारस, पान बनारस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श कॅमे मा र ग हा थेट चार चौदा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ताई पान पान बनारस चॉकलेट आपल्याला आवडते बरं का. जय ताई, कसे आहे?
अठरा आता पाहत आहेत दोन लाईक. चार थेट हाय ग री मा कॅप श नि च जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श- चॅट पर्याय
श्री स्वामी समर्थ. कशा आहे जय ताई मग?
यूट्यूब समोर चॅट फीड यूट्यूब निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट पर शब्द लाय जया ब्लॉग श्री स्वामी सम जया ब्लॉग श्री स्वामी जया ब्लॉग श्री स्वामी जया जया ब्लॉग श्री स्वामी लाईव्ह चॅटवर शब्द जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी सम जया ब्लॉग श्री स्वामी जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जया ब्लॉग श्री स्वामी जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ आई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अरे अरे अरे.
जया ब्लॉग श्री स्वामी जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ जया ब्लॉग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जया ब्लॉग श्री स्वामी चॅट पर्याय बटन सूची जया ब्लॉग श्री स्वामी स चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट करताय तुम्ही. कशा आहेत ताई मग? सर्वांनी कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बापरे, काय पाहत आहे, किती मस्त वातावरण आहे. आभाळ आलं बुवा. काल सक आज सकाळी इतकं आभाळ आलं तर.
निर श कॅमे माय र ग्रीन हाय समा थेट पाच नऊ आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा, लाईव्हला लाईक नसेल केले तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हमें
चार आता पाहत आहेत तीन लाईक.
सबस्क्राईब करा चॅनलला, ही कळकळीची विनंती आहे. नवीन मित्रांना विनंती आहे की कमेंट करा.
सहा मी थेट स थेट सहा मी चार आता पाहत आहेत तीन लाईक.
फटाफट पटापट कमेंट करा.
दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
आज का सर्व पळाले काय? फक्त जयताईंचीच कमेंट आलेली आहे, बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो. <laughs> खरंय रे बाबा, ते लोक म्हणतात पहिले ना का आम्ही लय सपोर्ट करू बा दादा, आम्ही शेवटपर्यंत. <laughs>
जया ब्लॉग श्री जया जया ब्लॉग सुरेश लोहार राधे राधे जय श्री कृष्णा बटन.
श्री स्वामी समर्थ. राधे राधे, जय श्रीकृष्ण सुरेश दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट परि ने शेअर कॅम माय रि हा स थेट सात तीन आता पाहत आहेत चार लाईक.
वाह,
स थे स हाय री माय कॅम शेअर चॅट सुरेश लोहार भाई कैसे हो आप बटन सूचीमध्ये आहे पंचेचाळीस आयटम.
मैं ठीक हूँ भैया. खम्मा गाणी भाई साहब,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खम्मा गाणी. राजस्थान में बोलते हैं ना खम्मा गाणी. राम राम. अरे बाप रे, मेरे तो आंखों में परिणाम ही परिणाम. कैसे हो सुरेश भैया फिर? खम्मा गाड़ी. सॉरी भैया, खम्मा गाड़ी.
चॅट परि निर कॅम माय री ग्री हाय स थेट आ एक आता पाहत आहेत पाच लाईक.
कैसे हो भैया? खाना खाया कि नहीं सर? खाना खाया कि नहीं सुरेश भैया?
आठ थेट स हा री मा कॅ श ने चॅट सुरेश लोहार भाई हम अच्छे है बटन सूचीमध्ये आहे सेहेचाळीस आयटम.
हाँ क्या? <laughs> हम्म,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐसा जादू डाला रे. खाना खाया क्या भैया? चाय पानी हो गया होगा शायद. कुछ लोगों का जल्दी जल्दी खाना हो जाता है, सव्वा सात साढ़े सात बजे, सात सव्वा सात बजे. ऐसा ये कोई दिल वाला रे. सबस्क्राईब करा भावांनो चॅनलला नवीन असाल तर. अरे बापरे, काय मेसेज आला?
चॅट ने शेअर कॅम मा री ग्र हाय सब थेट नऊ मिनिट थेट सब हाय ग्र री माय कॅ शेअर चॅट सुरेश लोहार भाई आपका परिवार सब कुशल पूर्वक है बटन सूचीमध्ये आहे सत्तेचाळीस आयटम.
हा भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खरं बोल, नवीन लोकांचा चांगला सपोर्ट यायला लागला बरं का, येतातच.
चॅट शेअर कॅमे मा री स थेट दहा चार आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करा भावांनो, लाईक केलेलं नसेल तर लाईव्हला चॅनल चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे.
तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो. आणि शॉर्ट व्हिडिओला कमेंट करत राहा माझ्या. लॉंग व्हिडिओ पण तयार करू आपण. एक दगड. तर सर्वांना विनंती, कमेंट करा भावांनो.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईव्ह लाईव्हला लाईक करा, लाईक केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
दहा मी दोन आता पाहत आहेत पाच लाईक. चार आता पाहत आहेत पाच लाईक.
तर
अक थेट स ह म कॅप श ने चॅट ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव.
नमस्कार ताई.
नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे अठ्ठेचाळीस ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
मी लाईक केलं आहे बटन.
धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. तुम्ही आज राहतातच, तुम्ही जया ताई सगळे येतातच आणि सर्व लोक येतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राजेशी ताई, सुरेश दादा.
ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव.
हम्म.
सुरेश दादा नमस्कार बटन.
सुरेश दादा नमस्कार, राजस्थानचे इथे.
ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव पर्सन टर्को अमृतपाल हॅलो बटन.
अरे बापरे, thank you ताई. हॅलो अमृत भैया, हेलो हेलो, नमस्ते.
सक्रिय करण्या
चैनल पे नए हो तो Subscribe करो, लाइव को लाइक करें.
At Sonali Chavan ten ninety-five. Body ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव फेस फ्युशर व्हाईट आईज फेस चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कहाँ से हो अमृतपाल भैया?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. आणि आमचे ते परभणीचे तुळशीदास महिपाल दादा येतात, शिवा दादा येतात, बरेचसे लोक येतात. आपले अंकुश भैया,
ने चॅट ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव. अमृत भैया नमस्कार बटन सूचीमध्ये आहे पंचावन्न आयटम.
अमृत भैया नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव. जय शिवराय जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव.
जय शिवराय ताई.
जय शिवराय जय ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव.
अरे बापरे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
इसको बोलते पत्थर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ताई, कुरडायाचा व्हिडिओ बघितला का लाईव्हचा सकाळचा? बघा नक्की.
निर्म शे कॅम री ग्री हाय थेट तेरा एक आता पाहत आहेत सहा लाईक. शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईक करा भावांनो बाकीच्यांनी पण. टडन टडन टन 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 टडन टडन टन टन टन.
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
ला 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 ला. दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे. दिल महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे. किसी से कोई प्यार ना करे, हाय किसी से कोई प्यार ना करे. दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे. बड़ी महंगी ब- पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे. अरे बापरे, युट्यूब वाले आपले फॅमिली म्हणतात, दा दिलीप दादाला काय झालं?
चौदा एक आता पाहत आहेत सहा लाईक. चौ थेट स हाय ग्र री मा कॅम श नि च ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव. श्री स्वा चॅट पर्याय.
सगळे युट्यूब फॅमिली आपले म्हणतील, दिलीप दादा काय झालं?
यूट्यूब. समुदाय चॅट फील्ड यूट्यूब निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुतांश यूट्यूब चॅट पर्याय निर्माण चॅट शक्त लाईक ॲट सोनाली चव्हाण एक हजार पंच्याण्णव. श्री स्वामी ला चॅट पर्याय निर श कॅम मा रि ग्र हा स थेट पण एक आता पाहत आहेत सहा लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
और दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई प्यार ना कर.
पंधरा शून्य आता पाहत आहेत सहा लाईक. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बडी महंगी पडेगी जुदाई.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
अरे कोणाला गाणं आवडत नसेल तर नका बोलू, मी नाही म्हणणार बाबा, पण कमेंट करा, कमेंट करा.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईक करा भावांनो.
सोळा दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईक करा, लाईव्हला लाईक नसेल केले, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हम्म.
थेट स हाय री माय कॅ शे न चॅट चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन.
चारुता ताई नमस्कार, शुभरात्री ताई, शुभरात्री.
शुभरात्री बटन सूचीमध्ये आहे साठ आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. <laughs> मला वाटलं गाणे आवडते का नाही काय माहित म्हटलं बाबा. तुमच्या चॅनलवरती मी चक्कर नाही टाकली, राऊंडनी आलो नाही. आता येईल उद्यापासून. तुम्ही व्हिडिओ टाकले असेल ही मला खात्री आहे.
चॅट पर निर शे कॅम माय री हाय सम थेट सत चार आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा लाईव्हला, लाईक केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
अठरा एक आता पाहत आहेत सात लाईक. दोन आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा पटापट, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
दोन आता पाहत आहेत, सात लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. लाईक केलेले नसेल, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा भावांनो. पाहुणे
एक थेट हाय र मा कॅ श ने चॅट संघर्ष जीवनाचा. दिलीप दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे एकसष्ट आयटम.
सीमाताई नमस्कार नमस्कार ग. दीदी आली आमची, दीदी आली रे देव.
संघर्ष जीवनाचा. दिलीप दादा कसे आहात बटन.
मी ठीक आहे ताई, ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी दिसतो का? नसेल दिसत वाटतं अंधारामध्ये.
संघर्ष जीवनाचा.
<laughs> सोनाली ताई नमस्कार.
सोनाली ताई नमस्कार बटन.
सोनाली ताई जेवताय वाटतं किंवा चहा करत असेल घरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सीमाताई पण चहा करत असेल लाईव्ह घेता घेता किंवा जेवण स्वयंपाक वगैरे. <laughs>
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एंटरटेनमेंट. आज मठ्ठा होता ताई जेवायला, मठ्ठा मठ्ठा.
निर् चॅट संघर्ष जीवनाचा. लाईक डन बटन सूचीमध्ये आहे चौसष्ट आयटम.
धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हम्म. ताई मी तुला जे आर एन ते पाठवून देईल मी. अनिल दादा कोण नंबर घेतो मी मग म्हणजे.
संघर्ष जीवनाचा. तुमचा चहा झाला का दिलीप दादा बटन.
अहो ताई मी दोन अडीच वाजता जेवूनच आलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे आमच्या गावात साखरपुडा होता एका मुलीचा. अं, गुलाबजामुन, मठ्ठा, शेव पापूड, वरण भात, चपाती, दोन तीन भाज्या होत्या चांगल्या.
संघर्ष जीवनाचा. दिलीप दादा मट्टा पिऊन घ्या पटापटा. Face blue smiling face blue smiling face blue smiling button.
पिला पिला दोन तीन glass आणले. ओ ताई जास्त कधी प्यायला गेलं साले कंजूस लोक राहते राव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> पण दोन ब- मोठ्या मुश्किलीनं मी ते एक दुसरा गिलास लहान मुलाकडून घेतला, फुल गिलास करून. <laughs> पहिला गिलास हाफ. <laughs> एका लहान मुलाला म्हणलं दे राव मला, तर त्यानं फुल दिला.
चला चला, एप्रिल महिना येत आहे जवळजवळ. मी कोण्या तरी व्यक्तीला चकवणार आहे, कोण्या तरी व्यक्तीला एप्रिल फुल बनवणार आहे मी, पण सांगणार नाही सध्या.
संघर्ष जीवनाचा.
<laughs> ओम नमः शिवाय, ओम नमः ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मा माती की मोल.
सक ने चॅट संघर्ष जीवनाचा. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम.
धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
दीपक जयस्वाल जयस्वाल नमस्कार बटन.
नमस्कार दीपक भाऊ, दीपक भाऊ नम
दीपक जयस्वाल जयस्वाल नमस्कार बटन.
नमस्कार नमस्कार.
संघर्ष जीवनाचा. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
दीपक जयस्वाल जयस्वाल नमस्कार भा- दीपक दीपक जयस्वाल जयस्वाल नमस्कार भाऊ बटन. दीपक जयस्वाल जयस्वाल नमस्कार भाऊ बटन.
नमस्कार. अहो बोला दादा पुढं करी.
चॅट पर्याय बटन. दीपक जयस्वाल जयस्वाल सर्वांना नमस्कार बटन सूचीमध्ये चॅट पर्याय बटन सूची दीप दीपक जयस्वाल दीपक मेसेज पुनरावलोकन मेसेज पहा.
सर्वांना नमस्कार दीपक दादा म्हणतात. बोला काहीतरी, लोक बोलतोय.
दीपक मेसेज दीपक दाखवा बट दीपक जयस्वाल जयस्वाल सबस्क्राईब करा. दाखवा लपवा बटन.
सबस्क्राईब करा दीपक म्हणतात, दीपक भाऊ म्हणतात.
मेसेज पुनरावलोकन मेसेज पहा. संघर्ष जीवनाचा. दीपक दादा नमस्कार.
दीपक दादा नमस्कार.
दीपक जयस्वाल जयस्वाल कृपया लाईक करा बटन.
कृपया लाईक करा.
दीपक जयस्वाल जयस्वाल कृपया लाईक करा बटन.
धन्यवाद धन्यवाद.
दीपक जयस्वाल जयस्वाल नमस्कार बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, ख्वाबों में छुपाया तुमको. हम्म.
शे कॅम मा री हाय स थेट तेवीस एक आता पाहत आहेत सात लाईक.
अबे दगड कोणा मारला बे? ए
ते थेट स हाय ग् री माय कॅम श चॅट संघर्ष जीवनाचा. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
संघर्ष जीवनाचा.
ए दगड नका मारू रे.
ओम नमः शिवाय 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 बटन.
धन्यवाद धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट संघर्ष जीवनाचा. ओम नमः शिवाय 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 बटन सूचीमध्ये आहे.
ओम नमः शिवाय ताई, ओम नमः शिवाय.
चौऱ्याऐंशी आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे दगड नको मारू बरं.
Nine, one, low battery, please charge.
Chat ने श कॅम मा रि हा स थेट चोवीस शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
ए बारक्या
एक आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा लाईव्हला. अरे दगडा नका मारू रे बाबांनो, प्लीज.
चो थेट हाय ग्र रि मा कॅ शे न चॅट दीपक जयस्वाल जयस्वाल ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बटन.
ओम नमः शिवाय दादा, ओम नमः शिवाय.
दीपक जयस्वाल जयस्वाल ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बटन. दीपक दीपक जयस्वाल जयस्वाल ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बटन.
धन्यवाद दादा,
दीपक जयस्वाल जयस्वाल ओम नमः चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
धन्यवाद दादा. दादा अरे दगडा नका मारू रे बाबांनो, Please please.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोणा तरी मारले तू <laughs> याच्या आरती का तू? <laughs> तर कमेंट करा भावांनो पटापट.
ने शे कॅम मा ग्री हाय स थेट पंच दोन आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा लाईव्हला, लाईक केले नसेल, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पाच मिनिटं थांबणार आहे.
एक आता पाहत आहेत सात लाईक.
अरे पाच मिनिटं येतो दादा, लय लोक परेशान करतात राव मला. एक कोडा देतो मी वळखायला. कहाणी अशी आहे, एवढू तळ्यात नंदी बैल खेळतो. याची तुम्ही ओळखायचं फक्त. एवढू तळ्यात नंदी बैल खेळतो. दीपक दादा कोणी असेल त्यांनी कहाणी ओळखायची, म्हण कोड ओळखायचं, म्हण म्हण ओळखायची. एवढू शाक तळ्यात नंदी बैल खेळतो.
भजे.
गपणारी हा बरोबर आहे.
एक सव्वीस एक आता पाहत आहेत सात लाईक.
एवढू शाक तळ्यात नंदी बैल खेळतो.
भजे भजे.
शांत बसा जाणार आहे.
शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
कमेंट बाय बाय सर्वांना.
स थेट समा थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब हाय.